नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथून. खिर्डीसाठे, तालुका येवला येथील भूमिपुत्र श्री मिलिंद सूर्यभान इप्पर यांना पोलीस महासंचालक पदक प्रदान करून केलेल्या गुणगौरवाची. खिर्डीसाठे गावचे भूमिपुत्र आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभाग एसीबीत छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत असलेले मिलिंद इप्पर यांना पोलीस महासंचालकांचे पदक प्रदान करून गौरविण्यात आले. त्यांनी पोलीस दलात 22 वर्ष विविध ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी केली असून त्यांच्या कामाची पोलीस विभागाने दखल घेऊन त्यांना पोलीस महासंचालकांच्या पदकाने महाराष्ट्र दिनी 1 मे रोजी सन्मानित करण्यात आले. 1992मध्ये शालांत परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्यानंतर अभियांत्रिकीची पदवी धारण करून ते पोलीस दलात भरती झाले. कर्तव्यनिष्ठा, सत्य, सचोटी आणि तत्वनिष्ठा आदी त्यांचे अंगीभूत गुण हेरून त्यांची नियुक्ती अँटी करप्शन ब्युरो एसीबीत करण्यात आली. 1 मे महाराष्ट्र दिनी गुणवत्ता सेवा पुरस्कार असलेले पोलीस महासंचालकांचे सन्मान चिन्ह श्री मिलिंद इप्पर यांना सन्मानाने प्रदान करण्यात आले. जन्मभूमीत सदैव नाळ जोडलेले, सत्याची कास धरलेले, मृदुभाषी, कुटुंबवत्सल आणि समाजाची कास धरून राहिलेल्या मिलिंद इप्पर यांच्या या यशाबद्दल खिर्डीसाठे व नगरसूल पंचक्रोशीत त्यांचे अभिनंदन व्यक्त होत आहे. येवला ग्रामीण न्यूजतर्फे सुदाम गाडेकर, येवला.
रायफलधारी हे जवान, तुरेधारी, अतिशय सुंदर असा हा पोशाख मंचासमोरून मानवंदना देऊन पास होत आहेत. यानंतर प्लाटून क्रमांक 2, छत्रपती संभाजीनगर पुरुष प्लाटून, पोलीस उपनिरीक्षक श्री रविकिरण कदम, 31 जवान यात सहभागी आहेत. बँडच्या धूनवर एका तालात पडणारी ही पावलं मानवंदना देऊन मंचासमोरून पास होताना आपण बघतोय. यानंतर येत आहे प्लाटून क्रमांक 3, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण महिला प्लाटून. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक प्लाटून कमांडर श्री पुष्पा बोसरे. महिलांचा हा प्लाटून, रायफलधारी आणि तुरेधारी प्लाटून, 31 अंमलदार यामध्ये सहभागी आहेत. अतिशय सुंदर हा महिलांचा प्लाटून मंचासमोरून पास होताना आपण बघतोय. जोरदार.